तर बघा, इकडे मी शेळ्या घेऊन आली होती. पापड संपले दुपारून, नंतर मग म्हटलं चला आता यांना चारून आणते. आणि चारता चारता इकडे मी आली शेळींसोबत. तर बघा, इकडे छान अशी बोरं पिकलेली आहेत मस्त. छान असे मोठे मोठे बोरं आहेत. एकच नंबर बोर आहे मस्त. छोटंसं झाड आहे, काही जास्त मोठं झाड नाही आहे. आणि मी इकडे पहिल्यांदाच आली या बोर खाली. आता खाऊन बघते बरं मी. मस्त, खूपच गोड आहे.